गोल्डीच्या किचनमध्ये आज बनतात आहेत कांदा टोमॅटोची रिंग भज्जी. तर त्यासाठी मी गॅसवर कढईत तेल ठेवलं आहे आणि आपण आता गॅस लावून घेऊ. कांदा टोमॅटोच्या या रिंग मला जसं जमतील तशा मी कापून घेतलेल्या आहेत आणि यासाठी आपण त्याच्यावर काळं मीठ भुरभुरवणार आहोत. आता ह्या रिंग बाजूला ठेवूया आणि हा सगळा मसाला मी तुम्हाला दाखवते. यासाठी दीड कप मी बेसन घेतलेलं आहे, एक कप मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, रेड चिली फ्लेक्स आहेत, हे थोडेसे हर्ब आहे, हा सोडा आहे, ही कोथिंबीर आहे, या हिरव्या बारीक मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, हे काळं मीठ आहे, ओवा, हिंग, हळद आणि हे मीठ. आता आपण काय करणार आहोत, या रिंग्सवर काळं मीठ घालून घेतलं, आधी नाही घालायचं नाही तर पाणी सुटतं. टोपामध्ये आता आपण बेसन तांदूळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, हा हिंग टाकते आहे आणि मग मीठही टाकायचं थोडंसं, हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, ओवा, त्यानंतर रेड चिली फ्लेक्स, हे हर्ब्स आपण टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकली आणि याला आपण छानपैकी घट्टसर असं थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेतलेलं आहे. याच्यावर सोडा टाकूया. सोड्यावर आता छान गरम गरम तेल टाकू, भजी खुसखुशीत होतील. आणि आता ही कालवून घेतलेली आहेत. आता ही भजी आपण कढईत सोडतो आहे. आपली आता ही भजी तयार व्हायला दहा पाच मिनटं लागतील. भजी तयार झालेली आहे आणि आता ही भजी आपण वेगळी बायफर्केट करून ठेवणार आहोत. तर ही कांद्याची भजी अशी दिसतात आणि टोमॅटोची भजी अशी. हे बघा, हे कांद्याचं भजं रिंग भजं असं तयार झालं, आतून असं दिसतं. आणि हे टोमॅटोचं भजं. मी गॉ पुदिना आणि कैरीची चटणी ठेवली आहे. तर आता ही कांद्याची खुसखुशीत भजी एन्जॉय करा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा.